विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी शनिवारी बाळे येथील श्री खंडोबा मंदिराचे दर्शन घेतले.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विधानसभा उपाध्यक्ष तसेच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सोलापूर सहसंपर्क मंत्री म्हणून नुकतेच नियुक्त झालेले अण्णा बनसोडे हे तीन दिवसीय सोलापूर दौऱ्यावर होते. या दौऱ्यात शनिवारी बाळे येथील श्री खंडोबा मंदिराला भेट देत त्यांनी देवदर्शन घेतले. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात मंदिर परिसर दुमदुमून गेला. यानंतर अण्णा बनसोडे यांनी माजी नगरसेवक व राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे आणि गणेश पुजारी यांच्या कार्यालयास भेट दिली. यावेळी समाजसेविका नीता धनाजी गवळी व वैशाली पुजारी व प्रभागातील महिलांनी त्यांचे औक्षण करून स्वागत केले. मान्यवरांनी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. खंडोबा देवस्थान परिसराची पाहणीही यावेळी करण्यात आली. यावेळी अण्णा बनसोडे म्हणाले, खंडोबा देवस्थान आणि बाळे हद्दवाढ भागाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वतोपरी सहकार्य करणार आहोत. कार्यक्रम प्रसंगी राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, किसन जाधव, माजी नगरसेवक तौफिक शेख, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, संजीव पाटील, मल्हारी पाटील, चंद्रकांत पुजारी, सिद्धराम पुजारी, दिलीप शेख, महेश गवळी, बाळासाहेब तांबे, गुलाब शेख, अरुण वाळके, धनाजी गवळी, सुसेन स्वामी, हृदयनाथ मोकाशी, शहाजी गवळी, विनायक पुजारी, मुकेश मोकाशी, बाळासाहेब करंडे, महेश गवळी आदी उपस्थित होते.